नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजय नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. ओके, आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, उगले यस म्हणताय, देवकर यस, लांगे, चला अमोल गरडे, चला यस म्हणताय. एकाने यस म्हटलं तरी चालतं, फक्त आपल्याला आवाज चेक करायचा आहे. ओके, सई गडाख यस म्हणताय, thank you बेटा. चला होनमाने, जयराम, जयराज, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, श्रेया, I am winner, B T S, M T S या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये भाषा विषयाचा उतारा हा असतोच आणि म्हणून फक्त प्रश्नांची संख्या कमी जास्त असते. ओके, आणि म्हणून आपण उतारा हा भाग अत्यंत सोप्या पद्धतीने, अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण उतारा हा भाग घेत आहोत. आज आपण उतारा क्रमांक बत्तीस घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीचे एकतीस उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे, तसेच आतापर्यंत झालेल्या सराव चाचण्या तुम्ही नियमित सोडवत आहात, खूप छान अभ्यास करत आहात तुम्ही. असाच अभ्यास परीक्षेपर्यंत सातत्याने जर ठेवला तर निश्चितपणे यश तुमच्या मागे धावून येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला, ओके, एक मिनिट फक्त, जस्ट मिनिट, ब्रश. हां विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण उतारा क्रमांक बत्तीस पाहणार आहोत. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना अजूनही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचंय त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग पाठवावे, जेणेकरून त्यानुसार आपल्याला त्या ग्रुपमध्ये सहभागी करून घेतले जाईल. अगदी सोपा आणि छोटा उतारा आज आपण पाहणार आहोत. उतारा क्रमांक बत्तीस. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया. अगदी छोटासा उतारा, परंतु छोट्या उतार्यावर सुद्धा जास्त प्रश्न कसे काढतात हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
तुम्ही सुद्धा अशा छोट्या छोट्या उतार्यावर प्रश्न तयार करू शकता किंवा स्वतःचे उतारे तयार करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता कोणी कमेंट करणार नाही. आता प्रश्न पहिला तुमच्या समोर, मांजर संतापले आहे हे कसे ओळखावे? पर्याय ए, ते पायात शेपूट घालते. पहा, मांजराला संतापणे म्हणजे राग येणे हे आपल्या लक्षात आलं असेल. ते कसे ओळखावे? पर्याय ए, ते पायात शेपूट घालते. बी, ते शेपूट उभे करते. सी, ते शेपूट हलवू लागते. आणि डी, ते गुरगुरते. विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आपल्याला नंतर उतारा वाचताना शोधायचं आहे, कारण आपल्याला जरी या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तरी उतार्यात काय सांगितलं आहे महत्वाचं असतं. देव करते बेटा विक्रम, आताच कमेंट कोणी करायची नाही. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन, भीती या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? थोडंसं छोटं करतो, प्रश्न मोठा आहे. पाच, शब्दसंपत्तीवर आधारित प्रश्न, व्याकरणावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात आणि म्हणून शब्दसंपत्ती वाढवा आणि तुमचे व्याकरण सुद्धा वाढ चांगलं त्याचा सराव झाला पाहिजे. पर्याय आहेत ए संताप, बी रागावणे, सी भय आणि डी राग. भीती या शब्दाचा समानार्थी शब्द. पुढे पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पक्षाला आनंद झाला म्हणजे तो कोणती कृती करतो? तू झालेला इथं तो, एक मिनिट, इथं तू नाही तो, तो असं वाचा. म्हणजे पक्षाला जर आनंद झाला तर तो कोणती कृती करतो? तू नाही. पर्याय ए, तो उडून जातो. बी, शेपूट पसरतो. सी, शेपूट उभारतो. आणि डी, टुनटुन उड्या मारतो किंवा मारतात. प्रश्न पुढचा तुमच्या समोर, देव मासे आपल्याला राग आपला राग कसा व्यक्त करतात? आता पहा, देव मासांचा सुद्धा राग व्यक्त करण्याची पद्धत या ठिकाणी आलेली आहे. पर्याय ए, शेपटी पसरून. पहा, देव मासा शेपटी पसरून राग व्यक्त करतात का? बी, पाण्याबाहेर येऊन राग व्यक्त करतात का? सी, पाण्यावर शेपटीचे तडाखे हाणून आपला राग व्यक्त करतात का? यापैकी नाही. आपल्याला उत्तर उतारामध्ये शोधायचे, परंतु अगोदर प्रश्न वाचा. प्रश्न पुढचा तुमच्या समोर मित्रांनो, शेपूट वर उचलून कोण राग व्यक्त करतो? पर्याय ए मांजर, बी कुत्रे, सी बैल आणि डी सर्व पर्याय बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने फक्त आपण पाच प्रश्न इथं घेतलेले आहेत, परंतु यापेक्षा जास्त प्रश्न आपल्याला तयार करता येतात, ते तुम्ही स्वतः तयार करा. अतिरिक्त प्रश्न तुम्ही स्वतः तयार करू शकता. आता या पाच प्रश्नांची उत्तरे आपण शोधण्यासाठी उतारा आपल्याला काळजीपूर्वक वाचावा लागणार आहे. आपण सुरुवातीला अगोदर प्रश्न वाचतो, नंतर उतारा वाचतो आणि मग प्रश्न सोडवतो, जेणेकरून आपल्याला आपला एकही प्रश्न चुकणार नाही. बरेच जणांची अशी पद्धत असते की अगोदर उतारा वाचला, प्रश्न वाचला, मग लगेच उत्तरे दिली. परंतु अशा वेळेस अचूक उत्तर मिळण्याची शक्यता कमी असते किंवा एक दोन प्रश्न हे हमखास चुकतात. परंतु या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला, अगोदर प्रश्न पर्याय वाचले, डोक्यात ठेवले, ते डोक्यात ठेवून उतारा वाचला आणि उतारा वाचून मग नंतर प्रश्न सोडवले, तर एकही प्रश्न चुकणार, वेळ तेवढाच लागतो, उलट वेळ कमी लागतो. चला, या पद्धतीने अभ्यास करून आतापर्यंत चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक बत्तीस, ज्यांना या उतार्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा त्यांनी घेऊ शकता. अगदी पाच सहा ओळीचा हा उतारा आहे, छोटासा उतारा. आता आपण हा उतारा मोठ्याने वाचूया. कुत्रा शेपूट हलवून आनंद व्यक्त करतो. पहा, प्रत्येक प्राण्याचा आनंद दुःख व्यक्त करण्याचं माध्यम त्यांनी सांगितलेलं आहे. कुत्रा काय करतो, शेपूट हलवतो आणि आनंद व्यक्त करतो. आपल्याकडे जर घरी पाळलेला पाळीव कुत्रा असेल तर तुमच्या लक्षात आला असेल, कुत्र्याला जेव्हा आनंद होतो तेव्हा तो शेपूट हलवतो. तर मांजर तशीच शेपूट हलवू लागले की संतापले आहे असे समजावे. पहा, जर कुत्र्यासारखा जर मांजर मांजरही शेपूट हलवत असेल तर तिला राग आला आहे असे समजावे. पहा, लक्षात ठेवा, मांजराच्या यावर प्रश्न विचारलेला आहे. मांजरे व कुत्री भय वाटले म्हणजे मागल्या पायात शेपूट घालतात, मागच्या पायामध्ये. भय म्हणजे भीती, यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. मांजराला किंवा कुत्र्याला एखाद्या प्राण्याची कोणाची भीती वाटली, माणसाचीच भीती वाटते त्यांना, ओके, तर मांजर किंवा कुत्रा त्यांना जर भीती वाटली तर ते काय करतात, मागच्या पायामध्ये शेपूट घालतात. गाई, बैल वगैरे आपले शेपूट पाठीच्या कण्याच्या किंचित वर उचलून राग दर्शवतात. पहा, शेपूट वर उचलून कोण राग दर्शवतं, बैल असेल, गाय असेल, ओके, गाई बैल जे आहेत ते पाठीचा जो त्यांचा कणा आहे त्याच्यात थोडंसं वर शेपूट उचलतात आणि तो आपला राग व्यक्त करतात. तर घोडा रागावला म्हणजे कान ताट करतो, ताट झालेला आहे, ताट असं वाचा, ताट करून मागे कर, करतो. घोडा काय करतो, त्याला जर राग आला तर त्याचे कान ताट करतो आणि ते मागे करतो. पक्षी रागावला म्हणजे शेपूट पसरतो. पक्षाला जर राग आला तर तो काय करतो, टुनटुन उड्या मारतो का नाही, तर आपले शेपूट पसरवतो आणि आनंदला म्हणजे उभारतो, म्हणजे शेपूट उभा करतो. पण केव्हा, जर पक्षाला आनंद झाला तर शेपूट उभारतो आणि पक्षी रागावला म्हणजे शेपूट पसरवतो. शेपूट कोण कोण उभा करतं पहा, गाय बैल वगैरे शेपूट पण उभा करतात आणि पक्षी सुद्धा राग आला तर शेपूट उभा करतात. सॉरी, आनंद झाला तर शेपूट उभा करतात आणि रागावला राग आला तर शेपूट पसरवतात. देवमासे पाण्यावर शेपटीचे तडाखे हाणून राग दर्शवतात. तडाखे म्हणून झालेला या ठिकाणी तडा तडाखे हाणून आपला राग व्यक्त करतात. अशा पद्धतीने छोटासा उतारा यावर आधारित आता प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, मांजर संतापले आहे हे कसे ओळखावे? पर्याय ए, ते पायात शेपूट घालते, बी ते शेपूट उभे करते, सी ते शेपूट हलवू लागते आणि डी ते गुरगुरते. चला पार्थ पर्याय क्रमांक सी म्हणत आहे. लवकर लवकर कमेंट करा, उत्तर द्या. राजनंदिनी ए म्हणत आहे, ऋतुराज सी म्हणत आहे, दादस, सिद्धी, आयुष ठाकरे. ओके, उत्तर लिहा बेटा, आहे उत्तर आहे. शिवप्रसाद, सई गडाख, भगत, शरयू, वरद, मो माने, विराज, तनुश्री, माही, संस्कृती, मोरे, कृतिका, ओके, अभि, सिद्धांत, सलोनी, संकेत, अवनी, स ओके, साची, सार्थक, देवकते, श्रिया, ओके, ऑप्शन सी जगताप. नाव लिहित चला. जंगले आहे का? नवीन विद्यार्थी आहे. काही विद्यार्थी नवीन असले की खूप कॉल करतात, परंतु तसं कॉल करत जाऊ नका. चला भाग्यश्री, अर्चित, लावण्य राजपूत. काही विद्यार्थ्यांना कमेंट करता येत नसेल, ओके, तरी हळूहळू शिकून घ्या. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणतायत. चला शेळके. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास करणं शक्य नसेल त्यांनी पुन्हा त्या लिंकवर क्लास क्लिक करून क्लास करू शकता, लक्षात ठेवा. मांजर संतापले आहे हे कसे ओळखावे? ते पायात शेपूट घालते का? नाही. ते उभे ते शेपूट उभे करते का? नाही. ते शेपूट हलवू लागते. कुत्रा शेपूट हलवला याचा अर्थ त्याला आनंद झाला, परंतु मांजर जेव्हा शेपूट हलवते तेव्हा त्याला राग आला असा समजावं. ते गुरगुर गुरगुरते का? नाही. अगदी बरोबर. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे. मयुरेश, तेजस्वी, श्लोक, शेळके, लावण्य, व्हेरी गुड बेटा. चला खूप सारे विद्यार्थ्यांचं पर्याय सी हे उत्तर आहे आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, छोटासा उतारा, छोटासा प्रश्न, अगदी कमी वेळामध्ये मराठीचा क्लास. जास्त आपल्याला डोळ्याला ताण होणार नाही किंवा स्क्रीनिंग जास्त होणार नाही याची काळजी आपण घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पाच मिनिटांमध्ये चाचणी सोडवणे, पंधरा वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये क्लास करणे, अशा पद्धतीने आपण घेत आहोत. भीती या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? पर्याय ए संताप, बी रागावणे, सी भय आणि डी राग.
चला, योग्य उत्तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे. सई, आयुष, सलोनी, बच्छाव, Viraj, Sarthak, okay, Manisha, Sharayu, Archit, very good, Shrirang, Parth Shelke, Dadas, Ugale, Siddhant, Shivam Mane, very good. पहा, तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं लिहित चला. कीर्तिका, कीर्तिका का कितिका, बरं ठीक आहे. श्रिया, विराज, अवनी, सलोनी, लावण्य राजपूत, जयराम, वरद, वरद होनमाने, संस्कृती, पार्थ, व्हेरी गुड बेटा. चला, भगत, अभि, संकेत, खरात, नाव लिहित चला. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर जरी बरेच विद्यार्थी निवडत आहेत, चुकलं तर हरकत नाही, नंतर दुरुस्त करून घेत चला. प्रश्न आणि पर्याय मात्र वहीमध्ये लिहा, उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही. उताराचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, जेणेकरून तुम्हाला तो उतारा नंतर वाचता येईल. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पाहूया आपण. भीती या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? उतार्यात आलेला असणं खूप महत्त्वाचं असतं. एखाद्या वेळेस उतार्यामध्ये तो शब्द जर दोन तीन शब्द दिले जातात समानार्थी शब्द, परंतु तो शब्द उतार्यात आहे का नाही हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं असतं. भीती या शब्दाचा समानार्थी शब्द संताप आहे का? नाही. रागावणे नाही. भय आहे, परंतु उतार्यात आलेला आहे का? तर होय, राग नाही. पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, पक्षाला आनंद झाला म्हणजे तू कोणती कृती, तो म्हणजे तो, इथं परत प्रिंट मिस्टेक झालेली आहे, म्हणजे तो कोणती कृती करतो? पक्षाला जर आनंद झाला तर काय करतो? पर्याय ए, तो उडून जातो, बी शेपूट पसरतो, सी शेपूट उभारतो आणि डी टुनटुन उड्या मारतो. चला, योग्य उत्तर रागिनी सार्थक. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर निवडतायत सई गडाख. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर शरयू, ओके, सिद्धांत, शिवम माने, दादस, माही, संकेत. अं, बुद्धिमत्तेच बेटा, ते तुमची जी तासिका आहे ती आठवी एन एम एम एस ची आहे. ओके, आपल्या क्लासची वेळ बदलणार नाही, हीच वेळ असणार आहे. Avani, Sanket, Viraj Gore, Archit, very good, Saloni, Parth, Viraj Mane, Samyak, very good बेटा. चला, लावण्य, श्रीरंग, समृद्धी, शेळके, संकेत, अभि, भगत, व्हेरी गुड. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि सी मध्ये संदिग्ध आहेत. शिवप्रसाद, ओके, शेळके पर्याय क्रमांक सी म्हणत आहे.
एकच वेळेस उत्तर लिहा बेटा शेळके. अंजना बागुल नाव लिहित चला. प्राची, अर्चित पांढरे. ओके, पर्याय क्रमांक सी म्हणताय. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. पक्षाला आनंद झाला म्हणजे तो कोणती कृती करतो? तो उडून जातो का? नाही. एक मिनिट, तो उडून जात नाही. तो शेपूट पसरवतो का आनंद झाल्यानंतर? तो शेपूट उभारतो का? का टुनटुन? पहा परत एकदा मी उतारा दाखवतोय. शेप पक्षाला जर आनंद झाला तर तो काय करतो? पक्षी रागावला तर शेपूट पसरतो आणि आनंद झाला म्हणजे तो शेपूट उभारतो. थोडंसं संदिग्ध आहे, म्हणजे आपल्याला फसवण्यासाठी विचारलेलं आहे. पक्षाला आनंदला आनंदला म्हणजे आनंद झाला तर तो शेपूट उभारतो. ओके, पक्षाला जर आनंद झाला तर तो शेपूट पसरतो का नाही? तर शेपूट उभारतो, टुनटुन उड्या मारत नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, देव मासे आपला राग कसा व्यक्त करतात? सोपा प्रश्न. पर्याय ए शेपटी पसरून, बी पाण्याबाहेर येऊन, सी पाण्यावर शेपटीचे तडाखे हाणून आणि डी यापैकी नाही. चला भाग्यश्री, वरद, शिवप्रसाद, शिवम माने, प्रश्न क्रमांक चारचे उत्तर निवडायचे आपल्याला. व्हेरी गुड. माही, राजनंदिनी, अभि, पार्थ, तनुश्री, वरद, विराज, अभि. चला व्हेरी गुड. सिद्धांत, अमित, सई गडाख, सलोनी, सार्थक, पार्थ दळवे, श्रेया, समृद्धी, भगत, कृतिका, सिद्धी, मयुरेश, शिवप्रसाद, श्रीरंग, शेळके, संकेत, प्राची, लावण्य, अवनी, युक्ती. चला आयुष ठाकरे, व्हेरी गुड बेटा. चला राणी दादस, नावले. चला ऋतुराज, संकेत, विक्रम, संस्कृती. प्रश्न काय लिहिलाय बेटा? ओके, संकेत खरा. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया आणि मग पुढे जाऊया. देवमासे आपला राग कसा व्यक्त करतात? पहा, प्रत्येक प्राण्याचा राग आणि आनंद व्यक्त करण्याचा माध्यम या ठिकाणी सांगितलेले आहे. देवमासे शेपूट पसरून आपला राग व्यक्त करतात का? नक्कीच नाही. शेपूट कोण पसरतं? तर पक्षी राग व्यक्त करण्यासाठी. पाण्याबाहेर येऊन ते आपला राग व्यक्त करतात का? नाही, पाण्याबाहेर राहू शकत नाहीत. पाण्यावर शेपटीचे तडाखे हाणून देवमासा आपला राग व्यक्त करतात का? होय. यापैकी नाही, हा पर्याय होत नाही. ओके, बरेच विद्यार्थी एखादा पर्याय जर उत्तर जर उतार्यामध्ये दिसत नसेल, सापडत नसेल, लक्ष जात नसेल त्या त्या ओळीवर, तर यापैकी नाही असं करून टाकतात. ओके, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, शेपूट वर उचलून कोण राग व्यक्त करतो? पर्याय ए मांजर, बी कुत्रे, सी बैल, डी सर्व पर्याय बरोबर. अजूनही या प्रश्नाला थोडंसं वेगळं करता आलं असतं आपल्याला. ओके, सार्थक प्रश्न क्रमांक पाच उत्तर म्हणतोय शरयू, भाग्यश्री, समृद्धी, सिद्धी, अभि, पार्थ, सिद्धांत, दादस नाव लिहित चला. सिद्धांत पद्मे, अमित, श्लोक, पर्याय क्रमांक पाच. ओके, पाचचा पाचव्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं बेटा. प्रश्न क्रमांक पाच. ओके, वरद, प्राची, शिवम माने डी म्हणत आहे. चला ऋतुराज ए म्हणत आहे. सलोनी, मोरे, पार्थ. काही विद्यार्थी प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचत नाहीत किंवा उतारा काळजीपूर्वक वाचत नाहीत आणि म्हणून प्रश्नाचं उत्तर चुकतं. शेळके काय म्हणताय? चार एक चार नाही. बागुल डी म्हणत आहे. चला भगत, युक्ती, पांढरे, पार्थ दळवे, अवनी. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर सी म्हणत आहे. ओके, बागुल, संकेत सर उतारा दाखवा असं कोणतरी म्हणत आहे. पहा उतारा मी दाखवतोय परत एकदा. छोटासा उतारा परंतु आपल्याला परेशान करत असतो. आपण परेशान व्हायचं नाही. थोडंसं क्वालिटी, व्हिडिओची क्वालिटी वाढवा जेणेकरून तुम्हाला उतारा सुद्धा क्लिअर दिसेल. ओके, योग्य उत्तर आपल्याला आता पाहायचं आहे. चला शेवटच्या प्रश्नाचं उत्तर राहिलेलं आहे. शेपूट वर उचलून कोण राग व्यक्त करतं? मांजर शेपूट वर उचलत नाही, शेपूट हलवतो राग व्यक्त करण्यासाठी. कुत्रे शेपूट वर उचलतात का? नाही. बैल शेपूट वर उचलतात का? होय. सर्व पर्याय बरोबर नाही. पहा बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत होते, परंतु सर्व पर्याय बरोबर नाहीत. शेपूट वर उचलून कोण राग व्यक्त करतं? मांजर व्यक्त करत नाही. मांजर व्यक्त राग व्यक्त करण्यासाठी शेपूट हलवतं. कुत्रा राग व्यक्त करण्यासाठी, एक मिनिट, कुत्र्याचा मला मला वाटते राग व्यक्त करण्यासाठी आलंच नाही. कुत्रा शेपूट हलवून आनंद व्यक्त करतो, तर मांजर तसेच शेपटी हलवले की संतापले. मांजरे व कुत्रे भय वाटले की मागच्या पायात शेपूट घालतात. गाई बैल वगैरे आपले, म्हणजे या ठिकाणी कुत्र्याचा रा राग व्यक्त करण्याचा जे माध्यम आहे ते इथे आलेलंच नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून शेपूट वर उचलून कोण राग व्यक्त करतं? बैल. पाठीच्या कण्याच्या थोडंसं वर उचलतं, म्हणजेच राग व्यक्त करण्यासाठी, आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. चला सई गडा काय म्हणताय? पाच पैकी पाच बरोबर आले. पार दळवे, ओके. कृतिका पाच पैकी चार बरोबर आले. आयुष ठाकरे काय म्हणताय? पाचव्याचं सी हे उत्तर म्हणताय. बर. तेजस्वी, बरेच विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे बरोबर देत आहेत किंवा प्रामाणिकपणे सांगत चला, पाच पैकी चार जरी बरोबर आले तरी चालतंय किंवा पाच पैकी शून्य बरोबर आले तरी चालतंय. पाचही प्रश्न चुकले तरी आता इथं चालेल, म्हणजे तुमचा तो प्रामाणिकपणा मला दिसेल, परंतु परीक्षेमध्ये हे प्रश्न तुमचे चुकणार नाहीत याची काळजी आतापासूनच घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा क्रमांक बत्तीस आज आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना हा उतारा हा व्हिडिओ पाठवत चला. फ्री आहे, मोफत आहे, सर्वांनाच याचा फायदा घेऊ द्या. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचे त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव वगैरे पाठवा. ग्रुपमध्ये ज्या काही चाचण्या येतात किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चाचण्या ज्या आहेत त्या तुम्ही सोडवा. गणिताच्या चाचण्या G S Guruji dot in या ब्लॉगवरती तुम्हाला उपलब्ध होतील आणि भाषा विषयाच्या चाचण्या तुम्हाला Govardhan Shinde dot blogspot dot com यावर उपलब्ध होतील. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.